लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये घेऊन पैसे घेऊन काँग्रेस रॅलीत दिसणाऱ्या महिलांचे फोटो काढून पाठवा, त्यांची व्यवस्था करतो, धनंजय महाडिक. लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये घेणाऱ्या महिला काँग्रेसच्या रॅलीत दिसल्या तर त्यांचे फोटो काढून घ्या, त्यांची नावं लिहून घ्या, कारण घ्यायचं आपल्या शासनाचं आणि गायचं त्यांचं असं चालणार नाही. अनेक ताया आहेत महाराष्ट्रात, छाती बडवत आहेत, आम्हाला पैसे नको, आम्हाला सुरक्षा हवी, असं वादग्रस्त वक्तव्य भाजपाचे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी केलं आहे. ते कोल्हापुरातील प्रचारसभेत बोलत होते. धनंजय महाडिक म्हणाले, काँग्रेसच्या सभेला जर महिला दिसल्या तर जाऊन फोटो काढायचे, फोटो आमच्याकडे द्या, त्यांची व्यवस्था करतो. जास्तच कोण बोलायला लागली तर दारात आली तर तिला फॉर्म द्यायचा आणि यावर सही कर म्हणायचं, आम्ही लगेच पैसे बंद करतो, असा इशारा सुद्धा धनंजय महाडिक यांनी दिलेला आहे. राजकारण करत आहात या पैशांचं. काँग्रेसच्या सभेत महिला दिसल्या तर जाऊन फोटो काढायचे, काँग्रेसच्या रॅलीत महिला दिसल्या तर जाऊन फोटो काढायचे. आमच्याकडे काही जास्त पैसे झालेले नाहीत आणि आम्ही दुसऱ्या गरीब महिलेला देऊ, असा दुगलेपणा येथून पुढे चालणार नाही. त्यामुळे आपण जागृत राहिलं पाहिजे, असंही महाडिक यांनी म्हटलेलं आहे.
ना आपल्या हातातनं सगळं निसटलंय, महिला आपल्याला मतं देणार नाहीत, म्हणून त्यांनी काल जाहीरनामा काढला आणि त्यात ते सांगतायत की आम्ही 3000 रुपये देतो. आता राज्य दिवाळखोरीत जाणार नाही, आता तुमचं आर्थिक नियोजन कोलमडणार नाही, आता गणित बिघडणार नाही, आता हे 3000 रुपये कुठून आणणार आहे? आणि म्हणून काँग्रेसचे नेते जर इथं मतं मागायला आले, विशेषतः माता भगिनींनो, तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे की 1500 रुपये देताना तुमच्या पोटात दुखत होतं, आता 3000 रुपये तुम्ही कुठून देणार आहे, हे विचारलं पाहिजे. मानसिंग पाटील आणि राजू मोरे तुम्हाला सांगतो, जर इथं काँग्रेसची रॅली बिली निघाली आणि त्यामध्ये जर तुम्हाला महिला दिसल्या ज्या 1500 रुपये आपल्या योजनेच्या घेतात, त्यांचे फोटो काढून घ्या, फोटो काढून घ्या, त्यांची नावं लिहून घ्या. कारण बरोबर आहे का नाही, म्हणजे घ्यायचं आपल्या शासनाचं आणि गायचं त्यांचं असं नाही चालणार. जर कोण आणखी अनेक ताया महाराष्ट्रामध्ये छाती बडवायला, आम्हाला नकोत पैसे, आम्हाला नकोत, आम्हाला सुरक्षा पाहिजे, पैसे नकोत, पैसे नकोत, राजकारण करता या पैशाचं. काँग्रेसच्या सभेला जर महिला दिसल्या जाऊन फोटो काढायचे, काँग्रेसच्या रॅलीमध्ये महिला दिसल्या जाऊन फोटो काढायचे, फोटो आमच्याकडे द्या, आम्ही व्यवस्था करतो त्यांची. आणि जर लय मोठ्यानं कोण भाषण करायला लागली किंवा दारात कोण जर आली तर लगेच एक फॉर्म द्यायचा, बाई तुला नको आहेत ना पैसे, याच्यावर खाली सही कर, लगेच उद्यापासून बंद करतो म्हणायचे पैसे, बंद, उद्या बंद, आमच्याकडे काही पैसे लय झालेले नाहीत, आणि कुठल्या तरी गरीब महिलेला देऊ आम्ही. पण असा दोगलेपणा आता इथून पुढे चालणार नाही. म्हणून आपण सगळ्यांनी जागरूक राहिलं पाहिजे. माता भगिनींनो, काय दिलं नाही या सरकारनं, काय दिलं नाही?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.